Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
लोणारी समाजाच्या सर्व घटकांचा विकास करण्यासाठी राज्य शासनाने स्वर्गवासी विष्णुपंत रामचंद्र दादरे आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली असून या महामंडळामार्फत राबवण्यात येत असलेल्या योजनांची माहिती समाजातील नागरिकांनी घेऊन त्याचा लाभ घेण्याचं आवाहन लोणारी समाजसेवा संघाचे सांगोला तालुका अध्यक्ष संतोष करांडे यांनी केलंय. महामंडळात लोणारी समाजाच्या विकासासाठी वेगवेगळ्या योजनांचा समावेश केलेला असून त्यात वैयक्तिक कर्ज, व्याज परतावा योजना, शैक्षणिक कर्ज, गटकर्ज यासह वीस टक्के वीज भांडवल योजना आणि थेट कर्ज योजना अशा विविध योजनांचा समावेश आहे. या महामंडळाच्या माध्यमातून लोणारी समाजाच्या सर्व घटकांचा विकास करता येईल अशा सर्व योजनांचा समावेश असलेलं महामंडळ राज्य सरकारने स्थापन केलंय. समाजाच्या एकीकरणासाठी गावोगावी जाऊन समाजामध्ये जनजागृती करून समाज एकीकरणाचा प्रयत्न केला होता. यानंतर लोणारी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी लोणारी समाज सेवा संघाच्या वतीने तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सांगोला येथे बेमुदत आमरण उपोषण केले होते. या आंदोलनाला अखेर यश मिळालं असून महामंडळाच्या राज्यस्तरावर स्वर्गवासी विष्णुपंत रामचंद्र दादर लोणारी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली असून सोलापूर येथे कामकाज सुरू झालंय. महामंडळाच्या विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर करावेत असंही आवाहन त्यांनी केलंय. पुढे बोलताना महाराष्ट्र सरकारने लोणारी समाजाच्या धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकासासाठी स्वर्गवासी विष्णुपंत रामचंद्र दादर लोणारी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली असून आम्ही यासाठी महाराष्ट्र शासनाचेच आभारी असल्याचं संतोष करांडे यांनी सांगितलं.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.